माझी बायको माहेरी गेली होती. मला तर बायकोशिवाय करमत नसे, कारण मला ते सर्व केल्याशिवाय करमत नसे. मग विधवा काकू सोबतच. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तर आज आम्ही तुमच्यासाठी परत एक नवीन कथा घेऊन आलो आहे. तुम्ही जर अजून आमचं चॅनल रंगसाज मराठी कथा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझी बायको सुनंदा आणि मी वैभव आता दोघे माझ्या आई वडिलापासून वेगळे राहत होतो, कारण माझ्या बायकोचं आणि माझ्या आईचं रोज कशावरून तरी भांडण होत असे. मी त्या रोजरोजच्या भांडणाला कंटाळलो होतो, त्यामुळे मी वेगळं राहायचा निर्णय घेतला. आमचं दुसरं घर खूप दूर होतं, मग मी तिथे माझी बायको सुनंदासोबत राहू लागलो. तिथे नवीनच प्लॅ प्लॉटिंग होती, त्यामुळे आजूबाजूला जास्त घर नव्हते. माझ्या घराशेजारी एक काकू राहत होत्या. त्या काकू विधवा होत्या. त्यांचं नाव मनीषा काकू. त्यांचा नवरा पाच सहा वर्षापूर्वी त्यांना सोडून गेला होता. त्यांना एकच मुलगी होती, तिचं पण लग्न झालं होतं. मनीषा काकू एकट्याच राहत. त्यांना त्यांच्या नवऱ्याचं पेन्शन भेटन भेटत होतं. मनीषा काकूचं वय जास्त नव्हतं. त्यांचं लव लग्न लवकरच झालं होतं आणि त्यांना एकच मुलगी होती. त्यांचा नवरा पण लवकर सोडून गेला. आता काकू विधवाचं जीवन जगत होत्या, पण त्या खूप खुश राहत. त्यांचं राहणीमान तर एकदम टापटीप होतं. त्यांना बघून असं वाटायचं की त्या एकदम तरुण आहेत, कारण त्या अजून पण सुंदर दिसत होत्या. आम्ही तिथे राहायला गेल्यापासून तर मनीषा काकू जास्त वेळ आमच्या घरीच राहत असे. माझ्या बायकोचं आणि मनीषा काकूचं खूप पटत असे. मनीषा काकू जेवण तर खूपच छान बनवत असे. त्या माझ्यासाठी रोज काही ना काही नवीन बनवून आणत आणि मला देत असे. मला तर काकूच्या हाताचं जेवण खूप आवडत असे. काही दिवसानंतर माझी बायको गरोदर झाली. आता मला मनीषा काकू नेहमी म्हणत, वैभव आता सुनंदाची काळजी घेत जा, ती आई होणार आहे. मी आता बायकोची काळजी घेत होतो, पण मला जेव्हा कळाले की सुनंदाला आता तिच्या माहेरी जावे लागेल, मला तर माझ्या बायकोशिवाय करमत नसे. मला तर रात्री ते केल्याशिवाय झोपच येत नव्हती. मला रोज पण ती सवय होती.
मी तर सुनंदाला म्हणालो की तू इथेच राहा, पण मला मनीषा काकू म्हणाली, अरे तू करणार आहे का तिचं सर्व, तिला जाऊ दे माहेरी. मी मनात म्हटलं की काकू मी तुम्हाला कसं सांगू की मला करमत नाही बायकोशिवाय. मी स्वतःच बडबडत होतो, पण मला समजलं नाही की काकूला कसं कळालं. मला थोड्या वेळाने काकूने बोलावलं आणि मला काकू म्हणाली, वैभव तुला करमत नाही का बायको विना? मी म्हणालो, काकू तसं नाही, पण ती जर माहेरी गेली तर माझ्या जेवायची सोय नाही होणार. मनीषा काकू, काय सोय नाही होणार, मी कशासाठी आहे, मी नाही का तुला जेवण बनवून द्यायला? मी काकूला म्हणालो, ते ठीक आहे काकू, पण. मनीषा काकू म्हणाली, हे बघ वैभव, मी आहे ना तुला, सुनंदाची आठवण पण नाही येणार, मी सर्व करेन तुझं जेवण. आणि मनीषा काकूचं बोलणं ऐकून तर मी थोडा शॉक झालो, कारण काकू बोलल्याच तशा होत्या की मला बायकोची आठवण पण नाही येणार. मी वेगळंच काही समजून बसलो होतो. माझी बायको आता माहेरी गेली होती. मी एकटाच घरामध्ये बसलो होतो. नंतर मनीषा काकू आली आणि माझ्याजवळ बसली. काकू मला म्हणाली, वैभव आज काय जेव बनवू जेवायला तू तुझ्या आवडीचं? मी म्हणालो, काकू काही पण बनवा. नंतर मी जेवण केलं आणि झोपलो. मला तर रात्रभर झोपच आली नाही. मी थोडा उदास होतो. मला एकटं करमत नव्हतं बायकोशिवाय. मला मनीषा काकूनं नोटीस केलं. नंतर काकू मला म्हणाली, वैभव तुला करमत नाही का बायकोशिवाय? मी म्हणालो, असं नाही काकू, पण घरामध्ये एकटं वाटतं ना. काकूनं मग मला त्यांची स्टोरी सांगितली की त्यांचा नवरा पण त्यांना सोडून राहायचा नाही कधी. मनीषा काकू म्हणाली, वैभव मी मी तर सहा सात वर्षापासून एकटीच आहे. रात्रीचं जेवण घेऊन काकू माझ्याकडे आली आणि मनीषा काकूनं पण माझ्यासोबत जेवण केलं आणि नंतर मला म्हणाली, मी आज इथेच झोपते, तुला एकटं एकटं वाटतं ना? मी बेडरूममध्ये गेलो आणि काकूला म्हणालो, काकू तुम्ही बेडवर झोपा, मी इकडे खाली झोपतो. काकू म्हणाली, अरे बेडवर तर खूप जागा आहे, तू झोप वरतीच. मी आणि मनीषा काकू दोघे एकाच बेडवर झोपलो. नंतर काकूला झोप लागली. मला बायकोला चिटकून झोपायची सवय होती. थोड्या वेळाने मनीषा काकूचा पाय माझ्या अंगावर आला आणि त्यांचा हात पण. मला थोड्या वेळाने झोप लागली. मी झोपेत असताना जसं बायकोला चिटकून झोपायचो तसं मी मनीषा काकूला चिटकून झोपलो. सकाळ झाली तरी पण मी तसाच झोपलेलो होतो. नंतर मला जाग आली आणि मी बघितलं की मी मनीषा काकूला एकदम बायकोसारखं मी लगेच बाजूला झालो आणि काकूला म्हणालो, काकू सॉरी, मी सुनंदा सोबत असंच झोपेत असताना माझ्याकडून जर काही. मनीषा काकू म्हणाली, चल उठ आता, सकाळ झाली आणि खूप वेळ झाला. मला रात्री छान झोप लागली. आता सुनंदा येईपर्यंत मी इकडेच येत जाईल झोपायला. मनीषा काकू हसत हसत गेल्या. मला तर समजलेच नाही की काकूला काय झाले. नंतर तर काकू माझ्यासोबत दिवसभर खूप मोकळेपणाने बोलत होत्या. आज रात्री तर काकूने असे कपडे घातले होते ते बघून तर मनीषा काकू एखाद्या तरुण मुलीसारख्या वाटत होत्या. त्यांना तसं बघून तर माझं मन. मी काकूला म्हणालो, काकू तुम्ही असे कपडे का घातले आहे? काकू मला म्हणाल्या, आज माझा वाढदिवस आहे. मी म्हणालो, काकू अगोदर का नाही सांगितलं, मी केक वगैरे घेऊन आलो असतो ना. मनीषा काकू म्हणाली, नको, मी माझा वाढदिवस साजरा नाही करत तुझे काका गेल्यापासून. पण मला आज तुझ्यासोबत करायचा आहे माझा वाढदिवस. नंतर आम्ही काकूचा वाढदिवस थोडा साधारण केला आणि जेवण वगैरे करून झोपलो. मला तर आज मनीषा काकूला बघून त्या प्रकारची फिलिंग येऊ लागली होती, कारण माझ्या बायकोला जाऊन माहेरी जाऊन दहा पंधरा दिवस झाले होते आणि मला आता ते आठवत होतं. आज पण मनीषा काकू माझ्या अंगावर पाय टाकून झोपल्या होत्या. आता तर मला मग मी थोडा त्या प्रकारचं करायचा प्रयत्न केला. काकू पण काही बोलल्या नाही. मनीषा काकू तर परत माझ्याजवळ आल्या होत्या. मग मी तर नको ते केलं. मनीषा काकूने पण मला विरोध केला नाही आणि मनीषा काकूने पण.